Ladki Bahin योजना सत्ताधारी महायुती सरकारची महत्वाकांक्षी आणि बहुचर्चित योजना. या योजनेमध्ये गडबड असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातो. मात्र बोगस लाभार्थ्यांनी लाडक्या बहिणींच्या नावानं वाहत्या गंगेत कसे हात धुवून घेतले हे आता उघड झालंय. या योजनेत अपात्र लाभार्थ्यांनी तब्बल 165 कोटी रुपये लाटल्याची कबुली स्वतः महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. बघूया त्या संदर्भातला रिपोर्ट. लाडक्या बहिणींच्या पैशावर 165 कोटींचा डल्ला, 1 लाखांची बिनव्याजी कर्ज योजना हवेतच, लाडक्या बहिणी मतांपुरत्याच लाडक्या. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीआधी वाजत गाजत आलेल्या लाडकी बहीण योजनेवर पहिल्या दिवसांपासून विरोधक तुटून पडले. या योजनेत मोठा भ्रष्टाचार झाल्याचं सांगत सरकारच्या हेतूवर प्रश्न उपस्थित केले जात होते. त्याचीच कबुली आज सरकारने सभागृहात दिली आहे. लाडकी बहीण योजनेत तब्बल 165 कोटी रुपये अपात्र नागरिकांनी लाटल्याची कबुली राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी लेखी उत्तरात दिली आहे. त्या आपल्या उत्तरात असं म्हणतायत की लाडकी बहीण योजनेत तब्बल 165 कोटी रुपये अपात्र लाभार्थ्यांनी लाटले. 12,431 पुरुषांनी 25 कोटी रुपये लाटले, 77,000 अपात्र महिलांनी 140 कोटी रुपये लाटले, तर 9,526 शासकीय महिला कर्मचाऱ्यांनी तब्बल 14.5 कोटी रुपये लाटले. यातील शासकीय अधिकाऱ्यांनी लाटलेले 14.5 कोटी वसूल करणार आणि बोगस लाभार्थ्यांवर कारवाई करणार असं आश्वासन अदिती तटकरेंनी दिलंय. मात्र यावरून विरोधकांनी सरकारवर निशाणा साधलाय.
अशा स्वरूपामध्ये बोगस लाभार्थी दर्शवणारे अधिकारी कोण होते, त्यांच्यावर कारवाई प्रशासनाने केली पाहिजे.
दुसरीकडे निवडणूक सरल्यानंतर लाडक्या बहिणींना सरकारनं गृहीत धरल्याचं दिसतंय, कारण 1500चे 2100 रुपये करणार हे आश्वासन हवेत विरलंय. तर 1 लाखांच्या बिनव्याजी कर्जाच्या घोषणेचा साधा शासन निर्णय काढण्याची तसदीही सरकारनं घेतलेली नाहीये.
लाडक्या बहीण या योजनेचा मी उल्लेख करणारच, कारण निवडणूक लढवताना जे वचन त्यांनी, जो एक थाप त्यांनी शेतकऱ्यांना मारली होती कर्जमुक्तीची, तीच माझ्या बहिणींना सुद्धा मारलेली आहे. 2100 रुपये कधी करणार 1500चे, हा विषय मी काढणारच. आणि devendrafadnaviसांनी जर त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर या अधिवेशनात येत्या महिन्यापासून किंवा पुढच्या महिन्यापासून, नवीन वर्षापासून माझ्या महाराष्ट्रातल्या बहिणींना 2100 रुपये दर महिन्याला त्यांनी एक काय भाऊबीज म्हणा वर्षभराची ती सुरू करावी. मी 2100 रुपये कधी देणार हा प्रश्न त्यांना विचारणार आणि जर devendrafadnaviसांनी 2100 रुपये नाही दिले तर त्यांना घरी बसावं लागेल.
लाडकी बहीण सारख्या योजना निवडणुकीच्या तोंडावर सुरू करणे म्हणजे सरकारी पैशांचा वापर करत मतं विकत घेण्याचा प्रकार असल्याची टीका होते. आणि हे सत्य म्हणावं की काय, एवढी धक्कादायक आकडेवारी आता समोर आली. त्या पुढे जात सरकार आता या लाडक्या बहिणींनाही गृहीत धरायला लागलंय. त्यामुळे आता यावर कारवाई काय होते हे पाहावं लागेल. अन्यथा दरवेळीप्रमाणे गरज सरो वैद्य मरो म्हणत पुन्हा कानावर हात दिसले तर लाडक्या बहिणीच नव्हे तर आता लाडके करदाते सुद्धा हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. Bureau report, Pudhari news.